Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पोलीस असल्याची बतावणी करून भंगार व्यावसायिकास लुटणाऱ्या सराईत टोळीला जेरबंद करून एक चारचाकी कार आणि दोन गावठी पिस्तूल असं रुपये 2,51,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर घटना 24 सप्टेंबर रोजी फिर्यादी नामे कुतुबुद्दीन सुभेदार शहा, राहणार वंजारवाडी, तालुका बारामती यांचे भंगार खरेदी विक्रीचे दुकान असून 23 सप्टेंबर रोजी फिर्यादी हे दुकानावर आले आणि अनोखी इस्मानं त्यांच्याकडे येऊन भंगार व्यवसायाकडे कार विक्री करायची आणि पोलीस बतावणी करून कारमध्ये बसून त्यांचा मोबाईल, 8,000 रुपये रोखून काढून घेतले आणि तू चोरीचा माल खरेदी विक्री करतो, 15 लाख रुपये दे, नाहीतर तुला भिगवण पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ असं आरोपींनी सांगितलं. नंतर फिर्यादीने आरडाओरड केली तेव्हा आरोपीपैकी एकानं त्यांच्याजवळील पिस्तूल काढून पिस्तुलाचा धाक दाखवून त्याला दौंड नगर हायवे रोडवर चिखली गावाजवळील पेट्रोल पंपावर सोडून दिलं. बातमीदाराकडून बातमी मिळाल्यानंतर बारामती ग्रामीण पोलिसांनी संतोष लक्ष्मण भंडलकर, राहणार उमाजी नाईक चौक, ST stand शेजारी, पणदरे, बारामती, सुरेश अशोक रागपसरे, राहणार के के घुले शाळेजवळ, कुंजीरवस्ती, मांजरी, शेखर सुभाष शिंदे, राहणार सांगवी, तालुका बारामती, सुरत शंकर मदने, राहणार माळेगाव, तालुका बारामती, अशोक गणपत बनसोडे, राहणार के के घुले विद्यालय, कुंजीरवस्ती, मांजरी, हरिभाऊ बबन खुडे या सर्वांकडून रुपये 2,51,629 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती विभाग पुणे शाखेचे पोलीस अधीक्षक अविनाश शंकर, बारामती पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक वैशाली पाटील यांच्यासह कुलदीप साहेब, दत्ताजी मोहिते, राहुल गावडे, आमदार बाळासाहेब करांडे, अभिजित एकशिंगे, स्वप्नील अहिवळे, विनोद पवार, अजय फुले, राजकुमार, अतुल ढेरे, निलेश शिंदे यांसह पोलीस कर्मचाऱ्यांनी पार पडली. सदर गुन्ह्याबाबत पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली आणि पुढील तपास पुणे ग्रामीण पोलीस करतायत.
अजून एक आम्ही कारवाई केली आहे, ज्यामध्ये बारामती तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एक कारवाई झाली आहे, ज्याच्यामध्ये 3 आरोपी आहेत, त्यांना अटक करण्यात आलं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा 2 गावठी पिस्टल हे हस्तगत करण्यात आलेले आहे.
आरोपींची नावं आणि सर काय घटना काय?
याच्यामध्ये 3 आरोपी जे अटक करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये संतोष लक्ष्मण भंडलकर, राहणार वडगाव निंबाळकर, राहणार पणदरे, तालुका बारामती तालुका. दुसरा सुरेश अशोक रागपसरे, राहणार कुंजीरवस्ती मांजरी, म्हणजे पुणे शहराला लागून, आणि तिसरा शेखर सुभाष शिंदे, राहणार सांगवी, तालुका बारामती. ह्या 3 व्यक्तींना आम्ही अरेस्ट केलेला आहे. त्यामध्ये यांनी पोलीस असल्याची बतावणी केली आणि त्या फिर्यादीस कारमध्ये घेऊन जात होते आणि त्याच्याकडनं तू पैसे दे, तू चोरीचा माल घेतलाय अशी सगळी त्यांना बतावणी केली आणि तुला पोलीस स्टेशनला घेऊन आम्ही जाणार आणि आम्हाला 15 लाख रुपये दे असं सगळं त्यांनी केली. आणि जेव्हा फिर्यादीने आरडाओरड केली तेव्हा त्याला गावठी पिस्टल दाखवण्यात आली आणि मग ह्याच्यातनं गुन्हा दाखल केला आणि ते वेपन्सही रिकवर करण्यात आलेले आहे.
फिर्यादी व्यतिरिक्त याआधी कोणाला धमकावल्याचा प्रकार घडला?
हा तपासाचा भाग आहे मॅडम, तो जसा तपास निष्पन्न होईल तसा आम्ही आपल्याला शेअर करू.
याच्या अगोदर सदर आरोपींचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे का याच्या अगोदर?
ह्याच्यामध्ये ह्या आरोपींचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे. ह्यांच्यावर यवत, टेंभुर्णी, वडगाव निंबाळकर, सातारा, लोणंद म्हणजे पुणे जिल्हा, सातारा जिल्हा आणि पुणे शहर ह्या दोन्ही तिन्ही घटकांमध्ये बऱ्याच प्रमाणावर गुन्हेसुद्धा दाखल आहेत त्यांच्यावर निश्चितपणे.
सराईत गुन्हेगार आहे.
ओके.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.